हिराबाई लपलेली होती का? हिराबाई लपलेली होती का? अरे भंगारवाले इथं उभा रे ना, फोटो काढ.
अरे होता तरी.
आया बा कामाला जाय ना, मी तर जेवाय जाय. चला. हे काढ गं.
हा.
ए, तुझ्या तोंडाचे काढ गं त्या. ए, घे पप्पी.
<laughs>
अगं लवकर काढ, टाइम होईल.
अशी चिटिंग नाही.
घ्या लवकर, घ्या लवकर, धर. घ्या. काढ बाई. काढ गं. ओय, हिराबाई.
तिथून मागून नाही दिसणार ना.
अरे वा.
अच्छा भाई, काढून.
ए, हिराबाई लपलेली होती का? हिराबाई लपलेली होती का? ए, घ्या लवकर.
ए दिन्या तुझा.
नाही मला. अरे वा.
अरे समोर समोर करा.
अरे इथं उभा रे भंगारवाले, इथं उभा रे, फोटो काढायचा आहे. अरे भंगारवाले इथं उभा रे ना, फोटो काढायचा. हाय गाईस, काय दिनूचा अंगावर नाव बाई. हा, तुला चांगला
अरे काय नाही. अरे एकदाचा होता तरी.
अंगावर टाक. हिरा, मी तुझी बाजू घेता वा.
अरे होता तरी.
हा? काहीतरी आहे का नाही त्याला?
आहे सगळं.
कुठला आहे?
डायरेक्ट घरात.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Pandav Vlogsच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहेत आम्ही नॅशनल पार्कमध्ये आणि लग्न झालेलं आहे. आज हळद उतरणी वगैरे झाली आणि आज आम्ही लागलेले आहेत नॅशनल पार्क फिरायला. माझ्यासोबत आहेत ही सर्व. आम्ही आज नॅशनल पार्क फिरू. आज सोमवार असल्याने नॅशनल पार्क बंद आहे, बट आम्ही नॅशनल पार्क कधी पण फिरतो. किरण, काय बोललास का?
हाय.
मयूरचा चेहरा उतरलाय कालपासून. काल तिकडे तर जाम नाचत होती.
त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला दाखव ना तू.
कोणतो?
तोच.
आता झालं, त्यांना ब्लॉग मध्ये यायचंय.
हाय कर, हाय कर भाई.
Thanks. Love you.
Nash
Panda vlog.
बघा, इकडची पोरं शाळेत जात आहेत. तुम्ही पण जा शाळेत, अभ्यास करा. बघा, थंडा बेंडा घेऊन आम्ही सर्व सोय करूनच चाललेत आमची.
देत ग याच्या हाताने आम्ही थंडा बिंडा घेतो देत बाबा याच्या हातात.
हा दे, कडव घेऊन हिंडन बस.
It was at this moment that he knew. He fucked up.
कडव बस, चल धर.
कड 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 शीतल.
ओके.
धर बॉस, ए बॉस धर ना.
बसचा काम झालाय पाच पायऱ्या चढून.
बॉस धर ना.
बस. तू कडावा घेणार होतास बॉसला.
तर कडावं घे ना.
हे मोडल.
ए धर ना, धर.
काय तू घेतलायस ना कॅमेऱ्यान, तुम्ही दाखवला आता घे.
Music.
अजून काय करतील? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या कोणत्याही मित्राला, मैत्रिणीला, आजूवाल्याला, बाजूवाल्याला, काकाला, काकीला, मामाला, मामीला सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा.
या कडक उन्हामध्ये माहीत नाही का, पण आम्ही निघालेले गांधी टेकडीला जायला. खूप सारी मजा मस्ती करत, एकमेकांची उडवत आम्ही फायनली शेवटी पोचले गांधी टेकडीला.
जरी तुम्ही इथे येतील ना तर प्लीज तुम्ही स्वतःचा कचरा स्वतःसोबत घेऊन जावा किंवा इथे डस्टबिन आहेत त्याच्यातच टाका. एकदम मस्त शांत आणि क्लीन एन्व्हायरमेंट आहे, त्याला दूषित करू नका. पृथ्वी आपली आहे आणि त्याला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करा.
तर चला, गांधी टेकडीवर फिरून भरपूर झालं, आराम केला, भरपूर फोटो बघितले, व्हिडिओ बघितले, रील्स बघितल्या.
हे ती बघ पतंग.
आता जाऊ घरी. अख्खा पालावर गोंगाट करतात. जरा पाणी पिऊया इथे. इथे पिण्याचं पाणी आहे, पाणी पिऊया. तर मित्रांनो, जाम ऊन पडलाय आणि मागची सगळी मंडळी पागल झालेत, हळूहळू चालायला लागलेत. आम्ही दोघं चालले फटाफट घरी. बोला काहीतरी तू पण.
घरीच चालले.
तर चला, गांधी टेकडी फिरून झाली.
लेकिन एक सेकंड. पकड़ लिया साला, पकड़.
आता आम्ही चालले. तर चला मित्रांनो, आम्ही आलो आता घरी आणि चाललो आता जेवायला. भूक लागली जाम. तिकडे तर फक्त पाणी पाणी पिलं.
कामाला जाय ना मी तर जेवाय जाय.
चल ना मग आता जेवाय. ही आमची आशा बाय.
आशाबाई जेवायला जाय.
एक गाय होऊन जाऊन दे. एक गाणं, एक गाणं.
तो चांगला असा आया बा कामाला जाय ना मी तर जेवाय जाय. चला.
ही आमची आशा बाय.
ना नुसती कमेंट मारत जाय.
गाणी सर्वात डेंजर असतात आणि खतरनाक एकदम. तुम्ही हसून हसून पागल होणार. तर मित्रांनो चला, आम्ही चाललो आता घरी. 2-3 दिवस खूप मजा मस्ती केली इथे. आता जाऊया घरी. खूप मजा आली 2-3 दिवस. तुम्ही सर्व ब्लॉग बघा, एकाच्या मागे एक येतील सर्व व्हिडिओ. तर चला गाईज, भेटूया आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Good bye.